शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. एक Maratha, लाख Maratha. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
वर्षापासून Maratha समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आंदोलन चालू होते. यात 42 नागरिकांचा बळीही पण गेला होता आणि मोर्चे काढण्यात आले होते. आज विधानसभेमध्ये जे एकमताने जो निर्णय झाला आणि Maratha समाजाला जो आरक्षण देण्यात आलं, या संदर्भात आपण आज जिल्हास्तरीय जे कमिटी आहेत यांच्याशी आपण चर्चा करू. काय वाटतं आपल्याला या आरक्षण मिळालं या संदर्भात?
आज Maratha समाजाकरिता हा आनंदाचाच दिवस आहे आणि Maratha समाज अतिशय आनंदात आहे आज. परंतु हे आहे जे आरक्षण आज जाहीर झालं आहे, हे विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये पास झालेलं आहे. हेच याचं समोर जाऊन लोकसभेमध्ये सुद्धा पारित व्हायला पाहिजे, राज्यसभेत पारित व्हायला पाहिजे. आणि Maratha समाजाचा जो आक्रोश आहे, जसं विविध मागण्या या Maratha समाजाच्या होत्या, आरक्षणाची जशी मागणी होती त्याचबरोबर इतरही मागण्या Maratha समाजाच्या होत्या, त्या मागण्या घेऊन आम्ही सतत लढत आहोत. Yavtmal जिल्ह्यामध्ये खास करून सांगायचं झालं तर कुणबी समाजाचा, Maratha समाजाचे जसे 58 मोर्चे निघाले, तर Yavtmal जिल्ह्यामध्ये Maratha समाज आणि कुणबी समाजाने एकत्र येऊन कुणबी Maratha मोर्चाचं आयोजन होतं आणि एक अभूतपूर्व morcha Yavtmal शहरामध्ये निघाला होता. Yavtmal जिल्ह्यातील सर्व समस्त कुणबी बांधवांचं मी या प्रसंगी आभारही मानतो आणि हे सांगतोय की कुणबी Maratha समाज एकत्रच आहे. आज जातीमध्ये आज वेगळं वेगळं दिसत जरी असलं परंतु ते पूर्वापार एकत्र झालं आहे. यासमोर सुद्धा आम्ही कुणबी आणि मराठे आम्ही सर्व मिळून सर्व मागण्यासाठी, कोणत्याही मागणी असेल त्यासाठी एकत्रपणे काम करू.
निश्चितच हे आंदोलन पुढेही असं चालूच राहणार आहे. या संदर्भात आपलं काय मत आहे?
आज Maratha आरक्षण विधेयक विधानसभेत आणि विधान परिषदमध्ये पारित झालं सर्वानुमते, तेव्हा सर्वप्रथम मी माननीय मुख्यमंत्री आणि सर्व पक्षातील सर्व आमदार आणि अपक्ष आमदार या सर्वांचं एक अभिनंदन करतो आणि धन्यवाद सुद्धा मानतो. आपल्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने Maratha कुणबी क्रांती मूक morcha आपण 2 वर्षापूर्वी काढला होता. निश्चितच Maratha आणि कुणबी हे काही वेगळे नाही, कारण Maratha कुणबी हे रोटी बेटीचे व्यवहार एकमेकामध्ये आहे आणि ते एकत्रितच आहे. कुठंतरी हे अलग अलग केल्या जाते, परंतु आमच्या जिल्ह्यामध्ये तरी आम्ही असं कुठेही घडू देणार नाही. पुढील काळामध्ये सुद्धा मराठ्याच्या काही मागण्या असतील, कुणब्यांच्या काही मागण्या असतील, किंवा आम्ही जे हा मूकमोर्चा काढला होता त्यामध्ये सुद्धा आमच्या विविध प्रकारच्या मागण्या होत्या, तर त्यापैकी ही एक मागणी म्हणजे मार्गाला लागली आहे, अजून पूर्ण नाही झाली आहे. कारण मराठाचं आरक्षण जर द्यायचं असेल तर ते संसदेमधून पास करून घ्यावं लागेल, त्यानंतर ते आरक्षण खऱ्या अर्थानं मिळणार आहे. तेव्हा निश्चितच सध्या महाराष्ट्रामध्ये जे सरकार आहे हे सरकार दिल्लीमध्ये सुद्धा आहे, तेव्हा निश्चितच त्यांनी प्रयत्न करून मराठ्यांना आरक्षण द्यावं अशा प्रकारची मी शासनाला विनंती करतो. आणि बाकीच्या ज्या राहिलेल्या मागण्या आहे आमच्या, मग त्या विद्यार्थ्यासंबंधीच्या असतील किंवा कोपर्डीच्या घटनेसंबंधी असतील किंवा जे 42 युवक आमचे ज्यांनी बलिदान दिलं या मोर्चाच्या दरम्यान त्यांच्या त्यांच्या घरच्या लोकांसाठी काहीतरी जसं या शासनाने त्यांची दखल घेतली पाहिजे, त्यांच्या घरातील एका व्यक्तीला नोकरी दिली पाहिजे, अशा प्रकारच्या ज्या विविध मागण्या आहेत त्या मागण्यासुद्धा आमच्या पूर्ण झाल्या पाहिजे, अशा प्रकारची आम्हाला अपेक्षा आहे.
निश्चितच एक मागणी जरी पूर्ण झाली तरी इतर मागण्यासाठी हा लढा पुन्हा चालूच राहील. या संदर्भात सर आपली काय भूमिका राहील?
आज महाराष्ट्र सरकारने SC BC अंतर्गत social and economical backward caste याच्या अंतर्गत आज 16% आरक्षण मराठ्यांना जरी जाहीर केलेलं असलं तरी हे सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं पाहिजे. याकरता म्हणून दिल्ली सरकारने, केंद्र सरकारने याच्यामध्ये खऱ्या अर्थाने पुढाकार घेणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्र सरकार आजच्या घडीला हे करू शकतं, कारण केंद्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एकच सरकार असल्यामुळे हे सरकारने जे आरक्षण डिक्लेअर केलेलं आहे हे मागल्या वेळेस सुद्धा 16% आरक्षण डिक्लेअर झालेलं होतं, परंतु आपण जसे जाणता आहात की हे आरक्षण टिकलं नाही, कायद्याच्या कसोटीवरती टिकलं नाही, कारण इंदिरा सहानी प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने घालून दिलेली जी अट आहे ती अनकॉन्स्टिट्युशनल आहे, गैरसंवैधानिक आहे, 50% वरती आरक्षण देता येणार नाही अशा प्रकारची ती तरतूद सुप्रीम कोर्टाने केलेली, ती तरतूद खारिज करण्याचा अधिकार फक्त संसदेला आहे आणि म्हणून आज फक्त ते मार्गी लागलेलं आहे, पूर्णत्वास गेलेलं नाहीये. आज महाराष्ट्र सरकारचं आम्ही अभिनंदन करत असताना आणखीन महत्वाची भूमिका आज आमचा Maratha क्रांती मूक मोर्चाचे जे लोक आहेत ती आणखीन दोन महत्वाच्या मागण्या करतायत. ते म्हणजे जे 10,000च्या वरती गुन्हे आमच्यावरती दाखल झालेले आहेत ठोक मोर्चाच्या दरम्यान, हे गुन्हे तात्काळ आजच्या आजच संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मागे घेतला गेले पाहिजे. यासाठी आझाद मैदानावरून आम्ही उठणार नाही अशा प्रकारची मागणी आझाद मैदानावरती Maratha मूक मोर्चाचे समन्वयक जे बसलेले आहेत त्यांनी केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, 42 लोक जे शहीद झालेले आहेत त्यांच्या कुटुंबियांमधल्या प्रत्येक एका व्यक्तीला नोकरी आपण प्रदान केली पाहिजे आणि त्या पूर्ण कुटुंबाच्या उदरनिर्वाहाची जबाबदारी सुद्धा सरकारने घेतली पाहिजे, ही सुद्धा आमची प्रमुख मागणी या ठिकाणी आहे.
निश्चितच ज्यांचा या आंदोलनाच्या संदर्भात 42 लोकांचा जो बळी गेला त्यांच्याही नातेवाईकांना नोकरी संधी मिळाली पाहिजे. युवकांसंदर्भात आपलं या आरक्षण जे मिळालं या आपली काय भूमिका राहणार?
आमच्या 42 युवकांचा बळी जाऊन बलिदान देऊन हे आरक्षण मिळालेलं आहे. खूप मोठा संघर्ष उभा करून हे आरक्षण मिळालेलं आहे. सरकारने याबद्दल जल्लोष करू नये, याचं श्रेय सरकारने घेऊ नये असंच आम्हाला वाटतं. जर पाठीत खंजीर खोपून हे विधेयक जर हायकोर्टात नापास होत असेल आणि सरकार जर आमच्या पाठीत खंजीर खोपत असेल तर पाठीत खंजीर खोपणाऱ्याचा कोथळा काढण्याची सुद्धा आमची जात आहे, हे आम्ही युवकांच्या मार्फत सांगू शकतो.
निश्चितच विधानसभेमध्ये जरी हे एकमताने आरक्षणाचं विधेयक मंजूर करण्यात आलं तरी पण हे विधेयक संसदेमध्ये किंवा याच्यात टिकलं पाहिजे यासाठी ही Maratha समाजाची आग्रहाची भूमिका राहणार आणि यासाठी निश्चितच लढा देण्याची भूमिका त्यांची राहणार आहे. Nilesh Phalke, ETV Bharat, Yavtmal.